तर कसं काय यवतमाळकर, माझ्या मागे बघू शकता हे आहे यवतमाळचं सगळ्यात पहिलं रेल्वे स्टेशन जे बनलं होतं इंग्रजांच्या काळामध्ये आणि हे बनवणारे ब्रिटिशच होते. तर आज आपण माहिती घेणार आहोत शकुंतला रेल्वेची. शकुंतला रेल्वे कधी सुरू झाली, कशी सुरू झाली आणि का बरं बंद पडली, पुन्हा सुरू होणार का, या सर्व प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा, सोबतच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कळंबचं रेल्वे स्टेशन आणि यवतमाळच्या रेल्वे स्टेशनची पूर्ण माहिती दिलेली आहे. त्यामध्ये खूप सारे लोक शकुंतला रेल्वेबद्दल ही कमेंट्स करत होते, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि यामध्ये आपण संपूर्ण इतिहास या रेल्वेचा जाणून घेणार आहे. सोबतच ही रेल्वे पुन्हा येणार का, येणार आहे तर येणाऱ्यामध्ये हे नॅरो गेजच राहील की ब्रॉड गेज राहील याची सुद्धा माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तर जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या व्हिडिओकडे.
शकुंतला रेल्वे म्हणजे आपल्या विदर्भाची राणी असं म्हटलं तरी चालते. यवतमाळमधून झुकझुक झुकझुक करत अशी ही यवतमाळ ते अमरावती जिल्ह्यामध्ये प्रवास करणारी सगळ्यात पहिली एकोणीसशे तीनमधली रेल्वे आहे. आपल्या यवतमाळमध्ये सर्वात पहिलं रेल्वे स्टेशन हे दारव्हा रोडवरच बनलेलं आहे आणि या रेल्वेचं जे रेल्वे स्टेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रो, हे आपल्या यवतमाळचं रेल्वे स्टेशन सगळ्यात पहिलं जे एकोणीसशे तीनमध्ये बनवलं होतं आणि याची अवस्था आता दयनीय झालेली आहे. भा स्वतंत्र भारताची गुलाम ट्रेन म्हणून संपूर्ण भारतामध्ये आपल्या शकुंतला रेल्वेला ओळखलं जातं. सध्या ही रेल्वे बंद पडलेली आहे आणि तुम्ही बघू शकता हे त्याच रेल्वेचं रेल्वे स्टेशन आहे जे एकोणीसशे तीनमध्ये ब्रिटिशांनी बनवलं होतं. इकडल्या साईडला तुम्ही जे बघत आहे मित्र, हे आहे वेटिंग रूम. प्रतीक्षण म्हणजे तुम्ही प्रतीक्षा करू शकत होते, त्यासाठी ते रूम बनवण्यात आली होती. आणि इकडे एक तिकीट काउंटर आहे. आता फक्त तुम्ही या शकुंतला रेल्वे स्टेशनवर फक्त तुम्ही तिकीट काढू शकता, तुम्हाला इथे रेल्वे मिळणार नाही, ही मात्र एक वेगळीच गोष्ट आहे. आणि इथे खरंच तुम्हाला रेल्वे मिळणार नाही. बाहेरच्या साईडनं तुम्ही बघू शकता इथे रेल्वेचे ट्रॅक्स अजूनही टाकून आहे. इथे मित्र टोटल तीन ट्रॅक्स आहे आणि त्या तिन्ही ट्रॅक्सची तुम्हाला माहिती मी ऑब्व्हियसली देणारच आहे. तर मित्र इकडे बघू शकता तुम्ही पूर्ण जंगलसारखं झालेलं आहे रेल्वे स्टेशनच्या आतमध्ये गेल्यावर आणि तुम्हाला फक्त रेल्वेच्या पटऱ्या दिसून येतील आणि इथे बसण्यासाठी असे बेंच वगैरे पण ठेवलेलं आहे आणि सावलीसाठी वरून असे टिनाचे छप्परसुद्धा बनवण्यात आलेलं आहे. सोबतच मित्र इकडे तुम्हाला मी जाऊन दाखवतो. हे बघा, हा रेल्वेचा ट्रॅक आहे आणि रेल्वेच्या ट्रॅकवर बघा पूर्ण असे छोटे छोटे असे झाडं जे गांजर गवताचे वगैरे झाडं लागलेली आहे. आणि तुम्हाला इकडे हे दाखवून देतो, हे जे असे तुटलेलं जे दिसत आहे इकडे मित्र हे पिण्याच्या पाण्याचं होतं. याच्या पिण्याच्या पाण्याची जे इथं असे माठ वगैरे ठेवून राहायचे आणि इकडल्या साईडनं म्हणजे मित्र रेल्वेला पलटून आणायचं जर काम पडलं तर रेल्वे इथून सरळ समोर जात होती. तुम्ही बघू शकता इथे रेल्वे स्टेशनची पूर्ण खूप दयनीय म्हणजे पूर्ण तुटफूट झालेलं आहे आणि खूप जास्त बेकार हालत आपल्या यवतमाळच्या रेल्वे स्टेशनची झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता त्याच्या ह्या पटऱ्या, ही पहिली पटरी आहे मित्रो, ही आहे दुसरी पटरी आणि त्याच्यानंतर इकडेच्या बाजूला एक आहे तिसरी पटरी. अशा तीन पटऱ्या या रेल्वे स्टेशनवर तुम्हाला मिळून जातील. तर आता मी तुम्हाला सांगतो शकुंतला रेल्वेची महत्त्वाची माहिती. या रेल्वेची सुरुवात पंचवीस डिसेंबर एकोणीसशे तीन रोजी झाली आणि ही रे जी रेल्वे आहे हिला विदर्भाची जीवनरेखा असे सुद्धा म्हटलं जाते. ही रेल्वे जी आहे यवतमाळवरून मूर्तिजापूर जात होती आणि त्यानंतर अचलपूरपर्यंत ही रेल्वे जात होती. या रेल्वेला क्लिक्स अँड निक्सन या कंपनीने बनवले होते आणि पुढे चालून या कंपनीचं नाव सी पी आर सी म्हणजे सेंट्रल प्रोव्हिजन्स रेल्वे कंपनी असं झालेलं आहे. ही जे तुम्ही बघू शकता इथे यवतमाळ लिहिलं आहे. इकडून मित्र हे रेल्वे सरळ जात होती आपल्या मूर्तिजापूरला.
तर मित्र, या रेल्वे लाईनचं काम जे आहे सुरू झालं तेव्हा ज्या सी पी आर सी ही कंपनी आहे, क्लिक्स अँड निक्सन यांनी ब्रिटिशांसोबत करार केला की शंभर वर्षापर्यंत जे आहे ही कंप म्हणजे ही railway C P R C याच कंपनीच्या मालकीची राहील. आणि त्या करारानुसार दोन हजार तीनपर्यंत ही जे रेल्वे आहे शकुंतला एक्सप्रेस ही सी पी आर सी या कंपनीच्याच मालकीमध्ये होती. शकुंतला रेल्वे एकोणीसशे चौऱ्याण्णवपर्यंत जे आहे ना मित्र वाफेच्या इंजिनावर चालत होती, पण चौदा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून तिला डिझेल जे इंजिन लावण्यात आले. आता तुम्ही बघू शकता यवतमाळ प्रतीक्षालय वेटिंग हॉल. तर मित्र तुम्हाला वेटिंग हॉलसुद्धा मी दाखवून देतो. खूपच जास्त बेकार अशी अवस्था याची झालेली आहे. मी तुम्हाला दाखवून देतो आतमध्ये, मोबाईलसुद्धा मी आतमध्ये जे कॅमेऱ्याच्या आतमध्ये सुद्धा राखलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप जास्त असं कबाड ठेवण्यासाठी फक्त आता या वेटिंग रूमचं जे आहे काम होत आहे, कारण रेल्वे स्टेशनच बंद आहे तर याच्यावर काय म्हणजे कामच काय राहणार. तर मित्र या रेल्वेला नाव कशावरून देण्यात आलं? दर्यापूरचे स्वातंत्र्य संग्राम सैनिक श्रीमंत बाळवंत देशमुख यांच्या पत्नीचं नाव शकुंतलाबाई देशमुख होतं, म्हणून त्यांच्याच नावावरून या ज्या रेल्वेला शकुंतला असं नाव देण्यात आलं होतं. शकुंतला रेल्वेचं एकच जास्त महत्त्वाचं आणि खूप जास्त असं वैशिष्ट्य जरी म्हटलं तरी चालतं. या गाडीमध्ये कसं होतं, जर कोणी प्रवासी प्रवास करत असला तरी तो गाडीतून चालत्या गाडीतून उतरत होता, बाजूच्या वावरामध्ये हरभरा वगैरे लावून असला तर तो तोडून धावत धावत येऊन पुन्हा आपल्या रेल्वेमध्ये बसन अशी त्या गाडीची स्पीड होते. म्हणजे वीस किलोमीटर प्रति घंट्याच्या या स्पीडनं ही रेल्वे चालत होती. तुम्ही जे स्क्रीनवर बघत आहे या मित्र तेव्हाच्या गाडीतील पाण्याच्या टाक्या आहे. आता या प्रकारच्या पाण्याच्या टाक्या तुम्हाला कोणत्याच रेल्वे स्टेशनवर पाहायला मिळणार नाही. खूपच जास्त दयनीय अवस्था अशी या यवतमाळच्या रेल्वे स्टेशनची झालेली आहे. वारंवार या रेल्वे स्टेशनसाठी आणि shakuntala express पुन्हा चालू करण्यासाठी वारंवार मित्र विधानसभा आणि लोकसभामध्ये मागणी करण्यात येत आहे, परंतु त्यावर अजून कोणत्याही प्रकारचं काम झालेलं नाही आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता shakuntala express जेव्हा चालू होती तेव्हाचं मित्र हे आपलं रेल्वे स्टेशन आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं तेव्हाचं हे रेल्वे स्टेशन होतं. साफसफाई वगैरे तेवढी नसली तरी ठीक आहे, परंतु मित्र आपले यवतमाळवरून रेल्वे मात्र चालत होती. तुम्ही बघू शकता शकुंतला एक्सप्रेसची सगळ्यात जास्त महत्त्वाची एक अपडेट मी तुम्हाला देत आहे. बघा मित्र, ही रेल्वे जेव्हा चालत होती ना तेव्हा जो को पायलट, त्याला लोको पायलट की को पायलट म्हणतो, तो पायलट उतरून सर्व गेट बंद करत होता आणि त्यानंतर मित्र शकुंतला एक्सप्रेसला तो हर हिरवी झेंडी दाखवायचा आणि त्यानंतर हे शकुंतला एक्सप्रेस तेव्हाला गेट आहे ना क्रॉस करायची आणि गेट क्रॉस केल्यानंतर पुन्हा जो को पायलट आहे तो काय करायचा की जेवढे त्यांना जे गेट उघडले होते तो तो गेट पुन्हा बंद करायचा. आणि अशा प्रकारे शंभर वर्ष ही रेल्वे आपल्या यवतमाळवरून तर मूर्तिजापूरपर्यंत धावत राहिली. मित्र ही रेल्वे फेमस होण्याचं एक आणखी मुख्य कारण ते म्हणजे कोणतं माहीत आहे का? या रेल्वेने तुम्ही जर यवतमाळवरून मूर्तिजापूरवर गेले तर फक्त तुम्हाला अकरा रुपये लागत होते. काही लोक तर तिकीटसुद्धा नव्हते काढत. आणि यामध्ये मित्र सगळ्यात पहिले लोक बकऱ्या कोंबड्या सोबत या गाडीमध्ये प्रवास करू शकत होते. दोन हजार चौदामध्ये आपल्या यवतमाळमध्ये काँग्रेसचे जे आत्ताचे अध्यक्ष आहे ते आले होते. त्यांचं नाव आहे श्री मल्लिकार्जुन खरगे आणि त्यांनी एक स्टोनचं स्कल्पचर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, Central Railway Foundation stone laid for rail Udyan at Yavatmal narrow gauge, N G म्हणजे मित्र नॅरो गेज. आणि बस इथे स्टोनचं एक स्कल्पचर बनवून आहे. तिथे आपला भावनाताई गवळी ज्या खासदार होत्या त्यांचंसुद्धा नाव आहे. आणि तुम्ही उद्यानच्या नावावर इथे काहीच झालेलं नाही आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता बस इथे उद्घाटन करून ठेवलेलं आहे. हे बघा, हे उद्घाटन केलेलं आहे आणि मी हे माझ्या मनाने नाही सांगत आहे, तुम्ही स्वतः जाऊन इथे बघू शकता. क्रिटिकल हॉस्पिटलसमोर तुम्हाला हा जो आहे क्रि जो आहे स्टोन मिळून जाईल. याच्यावर मित्र तारीख बघू शकता दोन तीन दोन हजार चौदा, म्हणजे दोन मार्च दोन हजार चौदाला इथे जे उद्घाटन केलं होतं सध्याचे जे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत त्यांनी. आणि बघू शकता इथे उद्यानच्या नावावर काय आहे, बस जंगल आहे, कोणत्याच प्रकारचा विकास झालेला नाही आहे. परंतु मित्र हो, दोन हजार सोळामध्ये दीड हजार कोटी मंजूर करून नॅरोगेज पुन्हा धावली पाहिजे असा प्रस्ताव आणलेला आहे. आणि याची दखल घेत दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये शासनाने या रेल्वेसाठी पन्नास टक्के खर्च उचलण्याची घोषणासुद्धा केलेली आहे. त्याचीसुद्धा मी तुम्हाला क्लिप दाखवून देतो, ज्यामध्ये आत्ताचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे घोषणा करत आहे.
मूर्तिजापूर यवतमाळ शकुंतला रेल्वे आणि पुणे लोणावळा मार्गिका तीन व चार या रेल्वे प्रकल्पांच्यासाठी राज्य सरकार पन्नास टक्के आर्थिक सहभाग देणार आहे.
तर मित्र, shakuntala express पुन्हा चालू झाली पाहिजे का? कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगा. का शकुंतला एक्सप्रेसऐवजी ब्रॉडगेज करून शकुंतला एक्सप्रेसच्याच नावाने दुसरी रेल्वे जी फास्ट असली पाहिजे अशी रेल्वे चालू झाली पाहिजे, ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. सोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करणे विसरू नका. अशाच प्रकारचे तुम्हाला अपडेट्स रेल्वेचे आणि आपल्या यवतमाळ शहराचे पूर्ण या चॅनलवर मिळणार आहेत. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर मित्र, ही रेल्वेला रेल्वे स्टेशन असलंच पाहिजे असं काही नव्हतं. ही रेल्वे कुठेही जंगलातसुद्धा थांबून जात होती आणि या लोक या रेल्वेमुळे माहिती आहे का खूप साऱ्या लोकांना रोजगारसुद्धा मिळून मिळाला होता. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर काही लोक असे जिथे रेल्वे थांबत होती तिथे जे दुकान लावून बसायचे, काही लोक ज्यूस विकायचे, काही लोक खर्रा विकायचे, म्हणजे काही ना काही लोकांना रोजगारसुद्धा मिळाला होता. आणि विदाऊट रेल्वे स्टेशनचं मित्र हे रेल्वे जे आहे आपली शकुंतला रेल्वे होते. मित्र, shakuntala express आपल्या विदर्भासाठी खूप जास्त महत्त्वाची आहे. त्यासाठी जे विदर्भाचे आमदार आणि खासदार आहेत ते विधानसभा आणि लोकसभेत नेहमी प्रश्न उचलतच असतात.
अनेकदा मिटिंगा दिल्लीला झाल्या, दिल्लीला त्या बैठकीमध्ये चर्चा झाली.
त्यातील तुम्हाला काही क्लिप्स मी आता दाखवणार आहोत.
पण अध्यक्ष महोदय, आजही रेल्वे जरी आपल्या शकुंतला नाव आहे आणि महाराष्ट्रामध्ये आहे, पण अजूनही ब्रिटिशांचा ताबा त्याच्यावर आहे, ब्रिटिशांचं कर्ज त्याच्यावर आहे अध्यक्ष महोदय. आणि ब्रिटिश गव्हर्नमेंटकडनं अध्यक्ष महोदय आजही जेव्हा तिचे पुलं खराब होतात, त्याचा रूळ खराब होते, तर ब्रिटिश गव्हर्नमेंटकडनं पत्र येते की याचा रूट चेंज करा, ब्रिज दुरुस्त करा. तर आजही अध्यक्ष महोदय माझं हे म्हणणं आहे की जे पैसे त्या ठिकाणी देणं आहे ते पर्सेंटेज अध्यक्ष महोदय राज्य सरकारने ते पैसे दिले पाहिजे. केंद्राकडे लवकरात लवकर बैठक लावली पाहिजे. बच्चूभाऊंनी जे सांगितलं त्याच्यात माझं पूर्ण समर्थन आहे आणि मी सुद्धा सोबत आहे. या विषयासाठी सगळ्या आमदारांच्या उपस्थितीत बैठक लावा आणि लवकर ही शकुंतला जे आहे हे यवतमाळपासून आपला ही शकुंतला रेल्वे जे आहे लवकर चालू करा. आणि मला असं वाटतं अध्यक्ष महोदय याच्यात तातडीची बैठक ही मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये झाली पाहिजे आणि शकुंतला चालू करण्यासंदर्भात आम्ही सगळे सोबत आहे, काही चिंता नका.
तर सध्या ब्रिटिशाच्या हाती नाही आहे अध्यक्ष महोदय. दोन नाही नाही काय होतंय, चुकीचं रेकॉर्डवर आलं तर अधिक अं, काय होईल का याच्या मागं जे कोणी पाहिल, हम हम जाने के बाद कोई देखेगा तो फिर तर हे ब्रिटिशांच्या ताब्यात नाही आहे, याच्यावर कुठलंही कर्ज नाही आहे, कुठलेही पैसे सरकारला वेगळे द्यावं लागणार नाही. चुकीचा रेकॉर्डवर आहे, ते काढून टाका. राणाजीनं जे का वापरलेले शब्द आहे काही ते थोडे चुकीचे आहे.
तपासून घेऊ, तपासून घेऊ, तपासून घेऊ.
ही railway central provisions company limited या खाजगी कंपनीची होती,
उत्तर ऐका ना. ठीक आहे, काय हरकत नाही. हो, ठीक आहे, बघून. हो, ठीक आहे, तपासून.
आता नाही आहे. तसेच या रेल्वे संदर्भातील जो करार स्वातंत्र्यपूर्व काळात central provisions railway company limited आणि तत्कालीन सेक्रेटरी ऑफ स्टेट यांच्या दरम्यान झालेला होता. तथापि सदरू करारनाम कराराचा कालावधी तीस जून दोन हजार तेवीस रोजी संपुष्टात आला असल्याने हा रेल्वे मार्ग आता रेल्वेची मालमत्ता झालेली आहे आणि मध्य रेल्वे अ, या-
तर मित्र अर्थसंकल्प आणि जे विधानसभेमध्ये जे आपले जे आमदार होते त्यांची भाषणं मी तुम्हाला दाखवून दिलेले आहे. सो जसं मी ही जी व्हिडिओवर क्लिप बघत असेल मित्र, ही आहे आपल्या दरडा नाक्यावरची आणि याच्यावर तुम्ही बघू शकता तुम्हाला रेल्वेच्या पटऱ्यासुद्धा दिसत आहे. सध्या हे डांबरी टाकलेलं आहे, डांबरी रोड यावर बनवलेला आहे म्हणते तुम्हाला क्लिअर दिसत नाही, पण मित्र हो इथूनच आपले जे आहे शकुंतला रेल्वे धावत होती. मी समोर जाऊन सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. इथे इथे कुठे कुठे तर तुम्हाला असं क्लिअरली असं दिसून येत होते. तर मित्र इकडल्या साईडने जे शकुंतलाचं जे रेल्वे स्टेशन आहे आणि इकडून रेल्वे धावत यायची. सोबतच मित्र तुम्हाला मी इथे जे गेट होतं त्या गेटचे काही अवशेष जे अजून आहे त्याला अवशेषच आपण म्हणू शकतो. हे बघू शकता मित्र, हे गेटला बंद करायसाठी इथे जे आहे बनवण्यात आलं होतं. आणि असं मित्र दोन्ही साईडला जे तुम्हाला दिसून जाईल, या साईडला पण तुम्हाला एक आहे आणि तिकडल्या साईडला सुद्धा दोन आहे. असेच मित्र दोन्ही साईडला जे आहे ना हे गेट बंद करायसाठी बनवलेलं आहे. म्हणजे जेव्हा जर रेल्वे इथून जर जात असेल तर इथे गेट आडवं फाटक ला राहायचं, इकडल्या साईडला गाड्या उभ्या राहायच्या आणि मधातून जेव्हा रेल्वे क्रॉस केली तेव्हा हे फाटक वर व्हायचे आणि त्याच्यामधून मग गाड्या जायच्या. तुम्ही बघू शकता हे दोन्ही साईडला तुम्हाला मिळून जाते. आणि ही आहे मित्र शकुंतलेची आपल्या रेल्वे पटरी. सोबतच मित्र मी थोडासा समोर तुम्हाला जाऊन दाखवतो. इकडल्या साईडला मित्र पटऱ्या अजूनही आहे आणि इकडे जे झोपडपट्टी वगैरे जे ज्या लोकांचे घरं आहे ते तिथे तुम्ही बघू शकता. ही बघा मित्र पूर्ण दयनीय अवस्था, पूर्ण खराब अवस्था झालेली आहे, मातीमध्ये दबलेली आहे, झाडं झुडं लागलेली आहे. आणि ही रेल्वे ट्रॅक पूर्ण प्र म्हणजे पूर्ण प्रकारे आता जर रेल्वे चालू करायची असेल तर नवीनच टाकावं लागेल. आणि ते बघू शकता रेल्वे ट्रॅक अजूनही आहे, परंतु हा आता उपयोगी येणार नाही, नवीन रेल्वे ट्रॅकच टाकावा लागेल जर पुन्हा ब्रॉडगेज जर रेल्वे जर चालू करायची असेल तर. तर मित्र व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करणे मात्र विसरू नका. सोबतच कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा